नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या फवारणी पंपासाठी अनुदान योजना चालू आहे. तरी ज्या शेतकरी बांधवांना फवारणी पंपासाठी अर्ज करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर अर्ज करावा. तसेच या फवारणी पंपासाठी तुम्हाला 50% अनुदान मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, शेतात कीड व रोगांवर नियंत्रण ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर फवारणी करावी लागते. हाताने चालवलेले पंप छोटे शेतापुरते उपयोगी पडतात, पण मोठ्या शेतासाठी जास्त वेळ आणि मेहनत लागते. म्हणूनच आता सरकारतर्फे इंजिन ऑपरेटेड फवारणी पंपासाठी अनुदान दिले जात आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर अनुसूचित जाती जमातीतील शेतकरी असाल व किंवा महिला शेतकरी असाल तर तुम्हाला 50% व इतर शेतकरी असाल तर तुम्हाला 40% अशा प्रकारे तुम्हाला या योजनेचा अनुदानाचा लाभ मिळतो. शेतकरी बांधवांनो, या योजनेमुळे मजुरीचा खर्च वाचतो आणि पिकांचे संरक्षणही चांगल्या प्रकारे होते. शेतकरी बांधवांनो, अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत फार्मर ID. शेतकरी बांधवांनो, अर्ज प्रक्रिया अगदी सोपी आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आमच्याकडे घरबसल्या अर्ज करून मिळेल. आमचा संपर्क शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, सावतामाळी नगर, अंबाजोगाई, ता. जि. बीड. तसेच शेतकरी बांधवांनो, आमचा संपर्क क्रमांक आहे 7666288218. तसेच शेतकरी बंधूंनो, इंजिन ऑपरेटेड फवारणी पंपामुळे तुमच्या शेतातील मेहनत कमी होईल आणि उत्पादन वाढेल. म्हणून ही संधी गमावू नका. आजच अर्ज करा आणि या अनुदानाचा लाभ घ्या. तसेच अशाच विविध शेतीविषयक माहितीसाठी आपल्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.